आज सिरोंचा येथील मॉडेल हायस्कूल सिरोंचाच्या पटांगणामध्ये तीन दिवसीय तालुकास्तरीय शालेय बालक्रीडा, कला आणि सांस्कृतिक संमेलनाला सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन अहेरी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार आणि माजी राज्यमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या आणि सिनेट सदस्य तनुश्रीताई आत्राम यांच्या हस्ते झालंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी कस्तुरे गटविकास अधिकारी, पंचायत समिती सिरोंचा हे होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून विद्येची देवता सरस्वती आणि थोर पुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली आहे. या तीन दिवसीय क्रीडा संमेलनामध्ये नऊ केंद्रांमधील प्रमुख केंद्रांतील शिक्षक आणि विद्यार्थी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरी, बालविकास प्रकल्पच्या कोल्हे मॅडम, नगरसेवक सतीश पोगे, बाणय्या जगदाम, रवी सुलतान, वसंत तोकला आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुकास्तरीय शालेय बाल क्रीडा व सांस्कृतिक संमेलन सन दोन हजार पंचवीस सव्वीस आयोजनासंदर्भाने सर्व तालुक्यातील शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांनी अतिशय उत्तमरित्या सहकार्य केलं आणि आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सर्व सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार प पडला. या उद्घाटनाचे उद्घाटक माननीय कुमारी अ, तनुश्रीताई धर्मराव बाबा आत्राम यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन हा या कार्यक्रमाचा उद्घाटन इथे पार पडलेला आहे. एवढंच. आणि अ, आजचं या क्रीडा संमेलनाचं स्थळ मॉडेल स्कूल सिरोंचा या क्रीडानगरीमध्ये सर्वांनी अतिशय उत्स्फूर्त असं उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवला आणि तालुक्याची शान वाढवली. त्याबद्दल सर्व शिक्षक, केंद्रप्रमुख, मित्र आणि मैत्रिणींना अ, या प्रसंगी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.